नमस्कार मित्रांनो, रेशन कार्ड धारकांसाठी एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. एक महत्त्वाचं नोटिफिकेशन जारी झालेलं आहे. जर तुमच्याकडे पिवळं, केशरी किंवा पांढरं रेशन कार्ड असेल तर हे काम तुम्हाला लवकरात लवकर त्वरित करायचे आहे. जर तुम्ही हे काम केले नाही तर तुमचं रेशन कार्ड बंद होऊ शकतं आणि रेशन कार्डवरती जे काही तुम्हाला सुविधा मिळतात, रेशन असो किंवा इतर सुविधा असो, त्या सर्व तुमच्या बंद होऊ शकतात. तर ते कोणतं काम आहे या व्हिडिओमध्ये आपण ते सविस्तर जाणून घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल नोटिफिकेशनचं बटन दाबून द्या, कारण की आपल्या चॅनलवरती येणारे सर्व व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर नोटिफिकेशन येऊन जाईल, सर्व व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळू शकतात. तर चला आता व्हिडिओला सुरुवात करूयात. रेशन कार्डबाबत नक्की कोणतं नोटिफिकेशन आहे आणि कोणतं काम करायचं आहे ते आता आपण सविस्तर जाणून घेऊयात. तर स्क्रीनवर तुम्ही बघू शकता, महाराष्ट्र शासन जिल्हा पुरवठा अधिकारी नाशिक यांचे आदेशानुसार इथे हे नाशिक जिल्ह्यासाठीचं नोटिफिकेशन आहे. पण मित्रांनो, हे सर्व जिल्ह्यातील जे नागरिक आहेत, जे सर्व जिल्ह्यातील शिधापत्रिका धारक आहेत, त्या सर्वांसाठी हे जो काही आदेश आहे तो लागू होऊ शकतो. तर मित्रांनो, आपण बघू शकतो जिल्हा पुरवठा अधिकारी नाशिक यांचे आदेशानुसार जाहीर आवाहन, म्हणजे सर्वांना जाहीर आवाहन करण्यात येत आहे. सर्व शिधापत्रिका धारक यांना जाहीर आवाहन करण्यात येते की, म्हणजेच पांढरा असो, केसरी असो किंवा पिवळा असो, त्या सर्व शिधापत्रिका धारक यांना जाहीर आवाहन करण्यात येत आहे. आपण आपल्या कुटुंबियासमवेत, म्हणजेच आपण आपले सर्व कुटुंबीय, एकटं नाही सर्व कुटुंबीय, आपण आपल्या कुटुंबियासमवेत आपल्या शिधापत्रिकेमधील जेवढ्या व्यक्ती आहेत त्या सर्वांचे आधार कार्ड घेऊन त्यांचे सत्यापन म्हणजेच व्हेरिफिकेशन करून घेणे सक्तीचे आहे. तर बघू शकता मित्रांनो, आपण आपल्या सर्व कुटुंबियांसमवेत म्हणजे शिधापत्रिकेमध्ये जेवढ्या व्यक्तींचे नाव आहेत त्या सर्वांना घेऊन, त्या सर्वांचे आधार कार्ड घेऊन त्यांचे सत्यापन म्हणजेच व्हेरिफिकेशन करून घेणे सक्तीचे करण्यात आले आहे. अन्यथा, आता पुढे ते म्हणतात, अन्यथा ज्या व्यक्तींचे सत्यापन होणार नाही, ज्या व्यक्तींचे व्हेरिफिकेशन होणार नाही त्यांचे शिधापत्रिकेमधून नाव वगळल्यास किंवा त्यांचे शिधाजिन्नस बंद झाल्यास सर्वस्वी जबाबदारी शिधापत्रिका धारकाची राहील. म्हणजेच मित्रांनो, जर तुम्ही शिधापत्रिकेमधील जेवढे काही नावं असतील, जेवढे काही व्यक्ती असतील त्या सर्वांचे जर तुम्ही व्हेरिफिकेशन केले नाही, के वाय सी केली नाही, तर त्यांचे शिधापत्रिकेमधून नाव कमी करण्यात येऊ शकते किंवा त्यांना जो लाभ मिळतो, शिधा मिळतो, जे रेशन मिळतं ते सर्व बंद होऊ शकतं. आणि जर असं झालं तर त्याची सर्वस्वी जबाबदारी ही शिधापत्रिका धारकाची राहील. कृपया याची नोंद घ्यावी. तर तुम्हाला आता काय काम करायचे ते समजलं असेल. तर तुमच्या शिधापत्रिका म्हणजे तुमच्या रेशन कार्डमध्ये जेवढ्या व्यक्तींचे नाव असतील त्या सर्वांचे आधार कार्ड घेऊन तुम्हाला जिथे रेशन मिळतं त्या रेशनच्या दुकानामध्ये जायचं आहे आणि सर्वांचं व्हेरिफिकेशन करून घ्यायचं आहे.
तर मित्रांनो, खूप महत्त्वाची ही गोष्ट आहे. लवकरात लवकर तुम्ही शिधापत्रिकेमधील जेवढे नावे असतील त्या सर्वांचं ई के वाय सी म्हणजेच व्हेरिफिकेशन करून घ्या, तरच तुम्हाला पुढील जो शिधा जिन्नस आहे, जे काही रेशन मिळतं ते पुढे चालू राहील आणि तुमचं शिधापत्रिकेतून नाव वगळण्यात येणार नाही. तर लवकरात लवकर हे काम करून घ्या. खाली बघू शकता तुम्ही, जे काही व्हेरिफिकेशन आहे ते बंधनकारक करण्यात आलेलं आहे सर्वांसाठी आणि त्याची शेवटची तारीख आहे ई के वाय सी करण्याची अंतिम मुदत अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंतच आहे. तर तुम्हाला अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या आतच हे काही के वाय सी आहे रेशनधारकांची ती सर्व तुम्हाला करून घ्यायची आहे. लवकरात लवकर आपल्या रेशन रेशन कार्डधारक असेल, जो काही रेशन दुकानदार असेल त्याच्याकडे जाऊन लवकरात लवकर तुम्ही याच्याबद्दल माहिती घ्या आणि लवकरात लवकर ई के वाय सी करून घ्या. जर तुम्ही अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत हे काम केलं नाही, ई के वाय सी केली नाही, तर तुमचं रेशन बंद होऊ शकतं किंवा तुमचं रेशनमधून तुमचं नावच इथून वगळण्यात येऊ शकतं. तर त्याची जबाबदारी, सर्व काही जबाबदारी ही तुमची रेशन धारकाची असेल, रेशन कार्ड धारकाची असेल. कृपया याची सर्वांनी नोंद घ्यावी. खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि सर्वांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. आणि अजूनसुद्धा तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.